नमस्कार मंडळी, मी निवेदिका Mayuri समस्त शेटे पाटील परिवार आणि समस्त बनकर पाटील परिवारातर्फे मनापासून सहर्ष स्वागत करते. चला, एक छानसं उखाणं होऊन जाऊ. Sachin Tendulkar is the perfect answer. मानसी ताईंच्या प्रयत्नासाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. -10. मी पुन्हा एकदा सन्माननीय राणीताई लंके यांचे दोन्ही परिवारांच्या वतीने मनापासून सहर्ष स्वागत करते. अगदी काही क्षणातच आपल्याला ज्यांची अत्यंत आतुरतेने प्रतीक्षा आहे अशी आपली गोड गुलाबी जोडी इथे उपस्थित होणार आहे. आपणा सर्वांच्या आशीर्वादाने हा मंगलमय सोहळा, हे मंगल कार्य इथे संपन्न होणार आहे. काय म्हणता काकांना, म्हणजे जर प्रेमाने हाक मारायची असेल?
अहो.
अच्छा, अहो प्रेमाने म्हणता. आणि जर रागात हाक मारायची असेल? मग डोळे भरपूर असतात ना. काय सन्माननीय विनायकराव माधवराव पाटील महाडिक हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. यांचेही दोन्ही परिवारांच्या वतीने मनःपूर्वक स्वागत. साखरपुडा समारंभ म्हणजेच नवीन नात्याचा आरंभ, कारण वधूवर एकमेकांची पसंती परिवारांना कळवतात आणि परिवारांच्या संमतीने आणि परिवारांच्या साक्षीने एकमेकांच्या बोटात अंगठी घालत एकमेकांच्या हृदयावर अधिपत्य स्थापित करतात. तर संकेतचे मामा आणि मामी कुठे आहेत? आपण संकेतचे मामा, क्या बात आहे संकेत, तुला खूप हँडसम मामा मिळाले, क्या बात आहे. जरा मामांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आता मामांची मामी आपण लवकर शोधूया. बघा, मामा जसे माझ्या बाजूला आले, मामी धावत आले अगदी. <laughs> या मामी, तुम्ही सुद्धा खूप सुंदर दिसताय. सन्माननीय राजेंद्र पाटील शेटे यांना मी विनंती करते, कृपया आपणही शुभकार्याच्या मंचावर उपस्थित व्हायचं आहे. आपल्या शुभ हस्ते आपण हर्ष दादा तनपुरे यांचा स्वागत सत्कार करणार आहोत. विचारायचं आहे, स्नेहलने तुझ्यासाठी हे छान असं सरप्राईज प्लॅन केलं होतं, कसं वाटलं?
छान वाटलं.
तुम्हा दोघांपैकी सगळ्यात आधी I love you कोण कोणाला म्हणालं होतं?
मीच म्हटलं होतं.
आज आम्हाला सर्वांची इच्छा आहे की आज जरा ऑन your knees तर स्नेहलसाठी होऊन जाऊ दे. रेडी? क्या बात आहे, लगेच पोरगा ऐकला बाबा. जरा
Snehal, I love you.
जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे जोडण्यासाठी तुम्हाला everyone. तुम्हाला पटापट ना स्नेहलची एक एक बेस्ट क्वालिटी सांगायची आहे, पटापट.
Instagram.
Insta.
Cake छान बनवते.
Allrounder. Allrounder, wow.
Photo चांगले काढते.
So beautiful.
So beautiful, of course.
रांगोळी छान काढते, खूप गोड आहे त्या.
मेहंदी खूप छान काढते. मेहंदी खूप छान काढते. म्हणजे संकेत, तुला कलेने परिपूर्ण भरलेली बायको मिळाली.
आणि सगळ्यांची अशी इच्छा आहे की तुम्ही दोघांनी इथे नाचावं. तुम्हाला नाचता नाही येत, टेन्शन नका घेऊ. तुम्ही काही करा, आम्ही त्याला नाच समजू. अहो, नका टेन्शन घेऊ. क्या बात है? बाकीच्या भावांनी जॉईन करा. चलो बनकर फॅमिली.